तातडीच्या या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मंत्री, तुळजापूर धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. परत एकदा सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करून स्वागत करतो आणि आदरणीय राणादादाला विनंती करतो की त्यांनी उपस्थित पत्रकार पत्रकार बांधवांशी संवाद साधावा.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचवायचे होते. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनच्या दराच्या बाबतीमध्ये. आपल्याला आठवत असेल की गेल्या हंगामामध्ये सोयाबीनचे दर जे आहेत अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी कमी झाले होते. त्या अनुषंगाने आपल्या राज्य सरकारचे घटक असलेले तिन्ही जे प्रमुख नेते आहेत त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली होती आणि या विषयामध्ये सुधारणा करण्याच्या बाबतीत आम्ही सर्वांनी मिळून शब्द देखील दिला होता. साधारण तीन सप्टेंबरला कुंभारी येथे जो कार्यक्रम झाला तिथे मी आवर्जून सांगितलं होतं की आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सोयाबीनचे दर या हंगामात पाच हजारच्या पेक्षा जास्त राहावे, या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संबंधित केंद्रातले जे मंत्री महोदय आहेत त्यांच्याबरोबर या बाबतीत चर्चा केली होती आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली जातील अशी मी अपेक्षा व्यक्त केली होती. केंद्र सरकारने त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय घेतलेला आहे. पाम ऑइलच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की टॅक्सेशन जे आहे, आयात करण्याचं जे शुल्क आहे, जो काही टॅक्स आकारला जातो तो वाढवण्याचं ठरलं आहे. रॉ ऑइल आणि रिफाईंड ऑइल दोन्हीमध्ये टॅक्सेशन जे आहे ते वाढवल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता जी काही थोडीफार वाढ झाली सोयाबीनमध्ये त्यात अजून वृद्धी झालेली दिसेल आणि जी आपली अपेक्षा आहे की सोयाबीनला पाच हजारच्या वर दर मिळावा तो मिळेल अशी माझी आता खात्री झालेली आहे. ही सर्व प्रक्रिया केल्याबद्दल आपल्या केंद्र सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे आणि सर्व संबंधित मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि याचबरोबरीने आधारभूत किमतीप्रमाणे केंद्र जे आहेत खरेदीसाठी सुरू करण्याचं नियोजन झालं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्यात काही अडचणी आल्या तर स्वाभाविकच आहे, आम्ही सर्वजण मिळून त्याच्यामध्ये मदत करू अडचणी दूर करण्यासाठी.
हा पहिला मुद्दा होता. दुसरा विषय आहे तो कांद्याच्या बाबतीतला. कांद्याच्या बाबतीत देखील जी अडचण होती, मध्ये दर कोसळले होते, त्याबद्दल आम्ही सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली. मेकॅनिझममध्ये, कार्यप्रणालीमध्ये ज्या काही उणीवा होत्या, चुका होत्या, त्या दुरुस्त करण्याचं आता ठरलेलं आहे. जी काही एक्सपोर्टची मिनिमम प्राईस आहे किंवा त्याच्याशी संबंधित जे टॅक्सेशन आहे त्याच्यात देखील काल बदल करण्यात आलेले आहेत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं तर विक्रमी कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने देखील मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आश्वासित करायचं आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार कांद्याच्या दराच्या बाबतीत देखील आता अतिशय गंभीर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जे काही करणं गरजेचं आहे ते आवर्जून केलं जाईल, हे मला आवर्जून आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोचवायचं होतं. हे दोन महत्त्वाचे मुद्दे सोडले तर जिव्हाळ्याचा विषय हा आहे की यावर्षी देखील काही प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे, नुकसान झालं आहे, त्याचे पंचनामे झालेत, प्रक्रिया चालू आहे. दोन हजार तेवीसच्या बाबतीमध्ये पाच हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान द्यायचं ठरलं होतं, ती प्रक्रिया देखील पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल. साधारण अकरा लाख शेतकऱ्यांचे, मी राज्याचं बोलतोय, अकरा लाख शेतकऱ्यांचं जो काही डेटा आहे तो डिजिटाईज करण्याची प्रक्रिया झाली आहे आणि साधारण अकराशे कोटी रुपये पुढच्या आठवड्यामध्ये वितरण सुरू होईल. हे पाच हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरपर्यंत त्या विषयाचं मी सांगतोय. त्याच्या व्यतिरिक्त दोन हजार बा बावी तेवीसच्या पीक विम्याच्या बाबतीत खरीपाच्या आपल्याला कल्पना आहे की पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळाली. साधारण बत्तीस सर्कल असे आहेत ज्याला उरलेले पंच्याहत्तर टक्के मिळाले नाहीत. आचारसंहिता चालू असताना कृषी विभागाच्या केंद्र सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्र पत्रकामुळे कोट्यावधी शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. हा निर्णय देशस्तराचा असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, परंतु मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल आणि दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते उपलब्ध होतील. याच्या व्यतिरिक्त मला हे देखील सांगायचं आहे की दोन हजार वीस आणि एकवीस या वर्षीच्या पीक विम्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो, नंतर माननीय सर्वोच्च न्यायालयात गेलो. आता सध्या दोन्ही विषय हे माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर इथे चालू आहे आणि आपण असं ठरवलं होतं की जे नेहमीचे सरकारी वकील आहेत त्याच्या पलीकडे जाऊन एक ज्येष्ठ विधिज्ञ आपण अपॉइंट करायचे आणि त्या अनुषंगाने आता तिथले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धोरडे पाटील साहेबांना आपण सरकारच्या वतीने दोन हजार वीस आणि एकवीसच्या जी केस आहे ती लढवण्याच्या अनुषंगाने आवर्जून त्यांना विनंती केली आहे आणि त्यांना अपॉइंट करण्याची प्रक्रिया आता चालू आहे. तर हे साधारण मुद्दे आपल्यापर्यंत मला पोचवायचे होते. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
दादा, रेल्वेचं काम सुरू झालं का? रेल्वेचं काम सुरू झालं का?
रेल्वेचं काम जे आहे ते म्हणजे प्रॅक्टिकली सुरू झालेलंच आहे ना. त्यांचं त्यांना एक सप्टेंबरपासनं त्यांच्या कामाची एक नाही दोन सप्टेंबरपासनं त्यांच्या कामाची सुरुवात तशी झाली आहे आणि त्यांना तीस महिन्याचा कालावधी दिला आहे. त्यांनी मला शब्द दिला आहे की बावीस ते तेवीस महिन्यामध्ये संपवायचा आम्ही प्रयत्न करू. म्हणजे अडीच वर्षाच्या ठिकाणी दोन वर्षाच्या आत पूर्ण करण्याचा त्यांनी मला शब्द दिला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपण आवर्जून सूचना दिल्यात की दर पंधरा दिवसाला त्यांनी आढावा घेणं अपेक्षित आहे सुरुवातीला आणि मग नंतर दर महिन्याला. त्याचबरोबरीने त्यांनी जे काम करायचं आहे म्हणजे दर आठवड्याला कुठलं काम होणार, किती होणार, याचा बार चार्ट जो आहे तो त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे देणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने क्लोजली मॉनिटर करून पूर्ण लक्ष देऊन त्या कामाकडे गती देण्याचा आपला प्रयत्न राहील.
तर तीस एप्रिल दोन हजार चोवीसचं जे परिपत्रक आहे विम्यासंदर्भात, त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसच्या विम्यासंदर्भातच फक्त ते नियम लागू होणार असं त्या पत्रकात लिहिलेलं आहे. मग अधिकारी सांगतो की दोन हजार चोवीसच्या पीक विमा प्रक्रियेसंदर्भात पण ते लागू होणार आहे. तर मग आता ह्याच्यामध्ये नेमकं ह्यामध्ये.
नाही, काय झालं आहे, हे परिपत्रक जे काढलं गेलं ते नैसर्गिक न्याय जो असतो नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे. कारण पंचवीस टक्क्याच्या वर जिथे नुकसान होतं त्या लोकांना पंचवीस टक्केच द्यायचे आणि पंचवीस टक्क्याच्या आत ज्यांना नुकसान आहे त्यांना शंभर टक्के द्यायचे. हे कुठल्याच निकषात कुठल्याच लॉजिकमध्ये बसू शकत नाही. त्यामुळे ते परिपत्रक निश्चितपणे विड्रॉ होईल. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संबंधित आपले जे मंत्री महोदय आहेत आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेब यांना पत्र लिहिलं आहे, फोन केला आहे, बैठकीची आम्ही विनंती केली आहे. धनंजय मुंडे साहेबांनी देखील ते केलं आहे. माझं देखील सुरुवातीला पत्र गेलं, दुसऱ्यांदा पत्र दिलं. दुर्दैवाने त्यांच्या घरात एक डेथ झालेली आहे, त्यामुळे तो थोडं प्रलंबित राहिलं आहे. माझी अपेक्षा आहे की येत्या आठ दहा दिवसात ती बैठक लागेल आणि बैठकीमध्ये न्याय मिळेल. या बाबतीमध्ये देवेंद्रजींनी अगदी व्यवस्थित विषय त्यांना समजून सांगितलं आहे आणि आपण लेखी सगळंच त्यांना <clears throat> विश्लेषण करून दिलेलं आहे. मला मला खात्री आहे की मार्ग निघेल.
आता दूध उत्पादकांचं जे अनुदानाचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून रखडलेला आहे, ते कुठे काय मार्ग निघाला पाहिजे?
हो, नाही, पाच रुपये थेट खात्यावरती जमा करण्याचा शब्द शासनाने दिला आहे आणि तो पाळला जाईल. थोडा वेळ मागे पुढे होऊ शकतो, परंतु शब्द दिलाय म्हणजे ते होणार.
सोयाबीनच्या भावासंदर्भात आपण सांगितलं, सोयाबीनचा बेल्ट आहे, उत्पादन उत्पादन क्षेत्र आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, त्या जवळपास सगळ्याच भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
हो,
सोयाबीन सोयाबीनचं उत्पादनच तेवढं निघणार नाही. अशा परिस्थितीत जर सरकार भाव वाढवून देत असेल आणि जेव्हा भरघोस पीक असताना भाव देत नसेल, ही सरकारची भूमिका.
कुठेतरी वाटत नाही का?
नाही नाही मूळ मुद्दा काय, पाऊस पडला आत्ता आणि तुम्ही जर अभ्यास केला, पाऊस पडला म्हणजे नुकसान झालं आणि सोयाबीनचं उत्पादन घटलंच असं नसतं. दोन्ही दोन तीन वेगवेगळे त्याच्यात प्रकार असतात. आता सोयाबीनचं यावर्षी उत्पादन जे आहे ते विक्रमी राहील, सर्वसाधारण राहील का कमी राहील याचा प्रामाणिकपणे अंदाज कोणाकडे शंभर टक्के नाही आहे, हे वास्तव आहे. आणि जे काही आपण एम एस पी केलेली आहे, आधारभूत जी किंमत आहे ती तर आधीच ठरलेली आहे. माझं म्हणणं काय होतं की त्याच्या पलीकडे, आणि मी मी हे जे बोललो ते तीन सप्टेंबरला बोललो आहे, आपल्यापैकी अनेकांना प्रेस नोटी दिली होती तेव्हा, त्यामुळे पाच हजारच्या वर न्यायचं ही जी स्ट्रॅटेजी आहे आणि जी काही चूक आहे ती आम्ही मान्य केली ना, सरकार म्हणून मान्य झाली चूक की रेट जो आहे तो व्यवस्थित ठेवण्यासाठी जे काही टॅक्सेशनचे नियम आहेत ते योग्य वेळेस योग्य पद्धतीने अंमलात आणले गेले नाही, ही आमची चूकही मान्यच केली आम्ही. त्यामुळे आपण याचा वेगळा अर्थ न घेता शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं आणि झालेली चूक सुधारणं या अनुषंगाने घेतलं तर बरं होईल.
दादा, डीसीसी बँकेच्या संदर्भात आता कुठलाही राजकीय पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही काय करताय असं दिसत नाहीये. तर आता शेतकऱ्याची जी बँक आहे डीसीसी बँक, त्याच्यात थकबाकीचे पैसे सरकारकडे तीनशे कोटी रुपये देणं बाकी आहे आणि सरकार ते सोडून बाकी इतर उपाययोजना जिल्हाधिकाऱ्यांना नेमून वसुलीच्या संदर्भात ते तर करणं गरजेचं आहे, पण त्या संदर्भात काय होण्याची आवश्यकता?
माझी आपल्याला विनंती आहे की नियम जे आहेत आणि जे काही करार झालेले आहेत थकहमी देताना नेमकं सरकारने काय म्हटलंय हे थोडं आपण समजून घेतलं तर स्पष्टता येईल. त्याच्यातला मुद्दा जो आहे तो वेगळीकडे मला न्यायचा नाही, त्यामुळे विनंती आहे की आपण ते वाचून घ्या आणि आपण दोघं वेगळं बोलू. तुम्हाला बारकावानंतर सांगेन मी.
पाण्याच्या संदर्भात पाण्याच्या संदर्भात यादी जी आहे त्या शेतकऱ्यांची यादीत नाव नाही आहे, त्यांच्या याद्या गोळा करा, त्यांचे नाव गोळा करा.
सॉरी, ई पीक पाणी, हां,
कालच परिपत्रक आहे सरकारचं.
ज्यांचं सात बारावरती उल्लेख आहे परंतु ऑनलाईन झालं नाही अशांचं ॲड करायला सांगितलं आहे, बरोबर.
त्यांनी पाणीच केली नाही त्या शेतकरी ते शेतकरी वंचित राहतील शक्यता आहे.
साधारण दहा टक्के असे शेतकरी आहेत ज्यांनी ई पीक पाहणी ऑनलाईन केली नाही, ज्यांच्या सात बाऱ्यावरती देखील नोंद नाही आहे, अशा शेतकऱ्यांना देखील मदत करण्याच्या बाबतीत आम्ही विनंती केली आहे. सध्या तो प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन आहे, त्या बाबतीमध्ये निर्णय अजून झालेला नाही आहे, पण माझी अपेक्षा आहे की निर्णय होईल, कारण दहा टक्के शेतकरी राहतात. शेवटी त्या शेतकऱ्यांना देखील गेल्या वर्षी पंचवीस टक्के अग्रिम मिळालेलं आहे. अग्रिम मिळालं आहे म्हणजे सोयाबीन त्यांनी घेतलं होतं, मग ज्यांनी सोयाबीन घेतलं होतं पीक त्याला खरं तर अनुदान मिळायला हवं, असं लॉजिक आम्ही मांडलं आहे आणि माझी अपेक्षा आहे की सरकार सकारात्मक निर्णय या बाबतीत बाबतीत घेईल.
सध्या आत्मनिर्भर आत्मनिर्भर योजना.
स्टेटस काय आहे आणि आपल्याला बजेट वाढवून मिळणार होतं आपण याच्यात
कशाचं?
आत्मनिर्भर आत्मनिर्भर भारत.
आत्मनिर्भर आत्मनिर्भर योजना.
C M E G P P M E.
C M E G P का?
हा, जे आत्मनिर्भर म्हणजे ते काय योजना, त्याचं बजेट बँकांना आपण वाढवून देणार होतं किंवा उद्दिष्टापेक्षा आपण जास्त काम महाराष्ट्राने केलं होतं, तर या वर्षीचं काय?
हां, हो हो. नाही, कसं आहे, दरवर्षी टार्गेट दिलं जातं. अजून आपण टार्गेट क्रॉस केलेलं नाही. एकदा टार्गेट आपलं संपत आलं की आपण निश्चितपणे वाढवून घेण्याच्यासाठी मागणी करू आणि वाढवून देण्याच्या बाबतीत मला शब्द देण्यात आलेला आहे, काही अडचण येणार नाही. सी एम ई जी पीचं म्हणतो मी, राज्यातलं, काही प्रॉब्लेम नाही त्याला.
काल सीएमने एक निवेदन देण्यात आलं म्हणजे आपल्या मार्फत, काय नेमकी मागणी करण्यात आली त्या?
हो, हां, ते योग्य वेळेस आम्ही सांगू ना, नाही तर कालच त्यांनी प्रेस.
दादा, जिल्ह्यामध्ये साडे पंधरा हजार एकरवरती कांद्याची लागवड आहे आणि आता कांद्याला भाव आहे, चार हजार कांद्याचा भाव चढउतार होत असतो.
हो हो
काही वेळेस काय होतं की शेतकऱ्यांनी कांदा शेतामध्ये पिकवला त्यांना ठेवण्यासाठी काही साधन नसतं, तर त्याच्यासाठी कांदा चाळ योजना जी आहे ती मर्यादित आहे, तर त्याच्यासाठी काहीतरी पाठपुरावा होत असतो.
चर्चा झाली ना माझी द्यायची
नाही, योजना तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, योजना आहे आणि त्याच्यात काही तसं कोणी माझ्याकडे अजून तक्रार नाही केली की आम्हाला चाळ पाहिजे, कांदा चाळ पाहिजे, पण योजनेत बसत नाही.
तिथे लकी ड्रॉच्या माध्यमातून लाटरी गरज मिळते शेतकऱ्याला, असं काही आहे.
ड्रॉच्या द्वारे ड्रॉ करून.
ड्रॉ आहे का?
ठीक आहे ना.
संख्या वाढवावी.
नाही नाही, मला या बाबतीमध्ये डिटेल्स माहिती नाहीत, पण मी एक गोष्ट सांगू शकतो की जर मागणी आली तर आपल्याला स्पेसिफिकली काही गोष्टी करता येतील. आता सरकार काय करते, दोन विषयांच्या बाबतीमध्ये विचार करते किंवा अंमलबजावणी करेल. एकतर रेडिएशनचा विषय म्हणजे कांद्यावरती प्रक्रिया करणं, तो मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा विचार आहे, स्टोरेजचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपण एक्सपोर्ट करतो, एक्सपोर्टच्या बाबतीत अयोग्य वेळेस काही गोष्टी ज्या घडल्या, अयोग्य वेळेस काही अयोग्य गोष्टी घडल्या त्या होऊ नये या बाबतीमध्ये मात्र आम्ही खूप बारकाईने लक्ष द्यायचं ठरवलं आहे. काही त्याच्यात चुका होऊ नये, आधी जसं झालं तसं होऊ नये याकडे आपण जास्त लक्ष देणार आहोत. त्यामुळे एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होईल याकडे भ यावरती भर राहील. तर तुम्ही म्हणताय तसं उत्पादन जास्त होणार आहे आणि उत्पादन जास्त झाल्यामुळे रेट्स फार क्रॅश होऊ नये म्हणून एक्सपोर्टला मुभा मोठ्या प्रमाणात दिली आहे. मी सांगितल्याप्रमाणे मिनिमम प्राईसच्या बाबतीतही निर्णय झाला आहे काढण्याचा आणि टॅक्सेशन पण कमी करण्यात आलं.
दादा, तुळजापूर विकास कामाला सुरुवात केला तर केव्हा म्हणजे तुळजापूरच्या मंदिरातल्या कामाला सुरुवात कलेक्टरने त्या दिवशी सांगितलं की मुख्यमंत्री हे होणार, सीएम
काय म्हटलं? तुळजापूरच्या मंदिरात नाही, तसं तसं काही नाही नियोजन. नियोजन एक साधारण दहा दिवसामध्ये आपण तुळजापूरचं विकास कामाची सुरुवात करतोय. येणाऱ्या दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांना आपण विनंती करू, ते वेळ देऊ शकले तर ऑब्विसली आनंदच आहे आणि त्या पद्धतीने कार्यक्रम करू. आपल्याला जो मोठा विकास आराखडा आहे त्या बाबतीत एच पी सीची बैठक होऊन त्याला मान्यता मिळेल. ते काम मात्र मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते काम करणार आपण सुरू.
दादा, दुसरे नऊ हजार.
प्रोसेसमध्ये आहे. काय म्हटलं? मागे काय विचारत होता?
सोनवणे साहेब.
एकतीस हजार शेतकऱ्यांची अतिवृष्टीचा आणि सततच्या पावसाचा अनुदान माघारी पाठवलं जिल्हाधिकाऱ्यांनी की लाभार्थी नाही म्हणून. शेतकऱ्यांचं ॲक्च्युली केवायसी होत नाही. एकतीस हजार शेतकरी लाभार्थी आहेत, त्याचा अनुदान शासनाला एक लाभार्थी पात्र नाही असं जिल्हा प्रशासनानं अहवाल पाठवला आहे.
नाही, मला जरा कॉपी दाखवली तर बरं होईल, मला हा विषय माहिती नाही.
प्रशासन जिल्हा अधिकारी आहे, एकतीस हजार शेतकरी त्यापासून वंचित आहेत.
ठीक आहे. काय म्हटलं?
आ- सतत सतत आ, चा पाऊस याची अतिवृष्टी सरकारला
केवायसी न केल्यामुळं
कधीचं? तेवीसचं म्हणताय, कधीचं म्हणताय?
एकवीस
बरं,
बावीस एकवीस तरी सततच्या पावसाचा अतिवृष्टी चालू आहे, तर ते अनुदान शेतकरी देत नाही, ते केवायसी होत नसल्यामुळे एकतीस हजार शेतकऱ्यांचं अनुदान ते शेतकरी अं, घेऊ शकत नाही असा अहवाल पाठवलेला आहे. आणि ते अनुदान घेण्यास अपात्र असं अहवाल दिला आहे की शेतकरी.
मला मला हा विषय नीट माहीत नाही. आज सुट्टी आहे, उद्या सकाळी मी तो कागद मागून घेतो. तुम्ही आला तर बरं होईल, विषय समोर क्लिअर करू आपण.
दादा, पाणी केव्हा देणार आहे?
दादा, सोयाबीन खरेदी केंद्र.
केव्हा पाणी देणार आहे आपलं पाणी जे रामदारा तलावात इकडं तर कसं सांगितलं काल मुख्यमंत्री असं गुढीपाडव्याला पाणी येईल किंवा या- येण्यासाठी प्रयत्न करत असं तुम्ही काय तुम्ही काय सांगितलं?
काय म्हटलं? कुठलं पाणी? रामदऱ्याचं ड्राय. काय सांगितलं? नाही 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 आपल्या बाबतीमध्ये आपल्या विषयामध्ये दोन दोन अडचणी आल्या होत्या.
शाहू.
तुम्ही सर्वच जण आला होता घाटण्याला. घाटणे बॅरेज जे आहे ते अगदी नदीला लागून आहे. अपेक्षेपेक्षा जास्त पाणी झिरपायला लागलं, त्यामुळे फाउंडेशनला थोडा वेळ लागला होता. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, सगळीकडे मी सांगितलं होतं की शेतकऱ्यांबरोबर वाटाघाटी करा, अक्रॉस the table चर्चा करून रेट ठरवा. दुर्दैवाने एक दोन ठिकाणी शेतकरी ऐकायलाच तयार नव्हते, त्यामुळे तिथे आपण कंपल्सरी ॲक्विजिशन सुरू केलं. कंपल्सरी ॲक्विजिशनला काही ठराविक कालावधी लागत असतो, त्यामुळे आता आपलं आत्ताचं प्लॅनिंग असं आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली होती एक पंधरा दिवसापूर्वी. आपल्याला मला वाटतं त्याचा वृत्तांतही दिला होता. मिनिट्स आले की तुमच्यापर्यंत देईन. असं ठरलं आहे की ऑक्टोबरमध्ये ड्राय रन करायचा,
काय?
म्हणजे हे पांगरदरवाडीतनं रामदऱ्यामध्ये पाणी घ्यायचं ऑक्टोबरमध्ये, आणि साधारण डिसेंबर महिन्यापर्यंत अगदी टोटली स्कीम कंप्लीट करायची.
ट्रायल रन.
आपल्याला थोडा वेळ जो लागला तो या दोन कारणांमुळे लागला. घाटण्याचं फाउंडेशन करायला वेळ लागला कारण पाणी खूप येत होतं नदी शेजारी असल्यामुळे, अपेक्षेपेक्षा जास्त पाणी आलं. आणि दुसरा मुद्दा हा आहे की शेतकरी जे वाटाघाटीने तयार होतील वाटलं त्यांनी शेवटपर्यंत नाही म्हटले, त्यामुळे आपल्याला कंपल्सरी ॲक्विजिशन करावं लागलं. त्याला काही कालावधी द्यावा लागतो, साठ दिवस का नव्वद दिवस असं काहीतरी आहे, त्यामुळे थोडं डिलेड आहे, पण बाकी काम चालू आहे. आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये परत एक व्हिजिट करणार आहोत. एक वर्षापूर्वी आपण किती सहा महिन्यापूर्वी गेलो होतो मला वाटतं आपण सहा महिन्यापूर्वी, तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक व्हिजिट करू, म्हणजे कामाचा प्रोग्रेस तुम्हाला स्वतःला बघता येऊ शकेल तेव्हा आणि आत्तामध्ये काम चांगलं चालू आहे.
सहा सात महिने.
महाराष्ट्र रस्ते.
जिजाऊ ते शिवाजी महाराज पुतळे भवानी चौक.
आणि आता कसं आहे, जिजाऊ चौकापासनं बोरफळचा रस्ता जो आहे त्याचं टेंडर झालेलं आहे, शेवटच्या टप्प्यात आहे. साधारण एक आठवड्या पंधरा दिवसामध्ये ते काम क्लिअर होईल. वर्क ऑर्डर दिली की लगेच सुरू करायला सांगितलं. शहरातला पट्टा पूर्ण मशिनरी लावून शहरातलं पहिलं करा म्हटलं आहे. याच्या व्यतिरिक्त ते सव्वाशे का दीडशे कोटीची कामं हे देखील आपल्या आपण शहरात आवर्जून घेतली आहेत, ती देखील एक आठवड्या दहा दिवसामध्ये सुरू होतील अशी अपेक्षा आहे.
एकशे पस्तीस कोटी.
बाकी आपण काही इतर निधी द्यायचा प्रयत्न करतोय.
सोयाबीन खरेदी केंद्र कुठं कुठं असणार आहे?
काय
सोयाबीन खरेदी केंद्र.
गेल्या वर्षी जे केंद्र होते, यादी देतो मी आपल्याला, यादी देतो मी. सध्या जे प्लॅनिंग आहे ते साधारण मला वाटतं दहा का बारा केंद्र आहेत. सध्या एक बारा केंद्र सुरू करायचं चाललंय, पण ऑब्व्हियसली गरजेनुसार वाढत करू आपण.
दुसरी गोष्ट असं, सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जे काही टेंडर काढलेले आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागानं टेंडर काढलेले आहेत, जे काही कामाचे चाळीस टक्के बिलोपर्यंत लोकांनी ते टेंडर घेतले, त्या कामाचा दर्जा कसा असणार आहे?
सॉरी, कुठले? हां, पद्धत कशी असते, जेव्हा बिलो टेंडर जातं तेव्हा त्यांना पैसे द्यावे लागतात गॅरंटी म्हणून. मग आता जर समजा मी चाळीस टक्के बिलोने काम करत असेल तर मला मोठी रक्कम ही पी डब्ल्यू डीकडे द्यावी लागते. माझं काम जर नीट झालं नाही तर ती रक्कम जी आहे ती जप्त केली जाते. त्याच्यात एक मेकॅनिझम आहे. शेवटी काम व्यवस्थित झालं का नाही याच्याकडे इंजिनियरने तर लक्ष द्यायचंच आहे. माझी विनंती आहे की अशा कामांकडे आपणही लक्ष द्या आणि नागरिकांनाही आपण विनंती करू की जरा लक्ष द्या म्हणून.
बँकेकडनं पैसे घेऊन काम तिकडे काही म्हणले नाही.
नाही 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 तो विषय वेगळा आहे. आपण जागतिक बँकेला जो विषय सांगतोय ते पुराचं पाणी. आता देवेंद्रजीने जलसंपदा मंत्री म्हणून एक अतिशय महत्त्वाचा आणि वेगळा निर्णय घेतला आहे. कोकणातून जे पाणी समुद्राला जातं ते पाणी वळून आपल्याकडे आणण्याच्या बाबतीतला अभ्यास सुरू करायचं ठरलं आहे. त्याविषयी मी आज जास्त बोलणार नाही, परंतु तो आपल्या भागासाठी अजून एक मोठा गेम चेंजर प्रकल्प राहणार आहे. थोडा अभ्यास झाला, थोडी माहिती नीट उपलब्ध झाली की मी परत आपल्याला बोलेन त्याविषयी.
ठीक आहे,
दादा, जिल्ह्यामध्ये काही विकास कामे झाले, उदाहरणार्थ एस पी कार्यालयाचं बांधकाम पूर्ण झाले, त्याचं उद्घाटन पण रखडले ते एक. आणि दुसरं, शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी प्रेस घेऊन सांगितलं की दसऱ्याच्या मुहूर्तावर कोल्हापूर येथे विकास कामाचा प्रारंभ करणार. नेमकं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कधी येणार, काय तुम्हाला कल्पना?
नाही नाही दोन विषय आहेत. आता तुम्ही जर एस पी कार्यालयात ही बैठक झाल्यानंतर गेला तर मला नाही वाटत की काम परिपूर्ण आहे.
म्हणजे मध्ये सुद्धा वाटलं होतं, ठरवलं होतं.
नाही, मी त्याबद्दल बोलणार नाही. मी एवढंच सांगेन की काम अजून ॲब्सोल्युटली कंप्लीट आहे असं म्हणता येणार नाही. काम व्यवस्थित पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे. ज्या दिवशी धाराशिवमध्ये कार्यक्रम होतील तेव्हा त्याचंही औपचारिक जे काही उद्घाटन आहे ते केलं जाईल. आणि दुसरा मुद्दा जो आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी जे सांगितलं, कदाचित त्या बाबतीमध्ये आम्ही दोन वेगवेगळे भाग करणार. एक आहे ते साधारण साठ एक कोटीची कामं आहेत, विकास कामं, ज्याच्यासाठी निधी ट्रस्ट मंदिर न्यास जो आहे ट्रस्टकडनं दिला जाणार आहे. ते कामं दहा एक दिवसात सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे. दुसरं जे आहे ते साधारण तेराशे कोटी ते अठराशे कोटी जो विकास आराखडा आहे त्याच्या मंजुरीचं काम आता चालू आहे. ते एकदा झालं की तो विषय असा आहे की निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याच उपस्थितीमध्ये त्यांच्याच शुभ हस्ते आपण सुरू करणार.
चला.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.